नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. इंजिनिअरिंग प्रवेशासाठीची तात्पुरती गुणवत्ता यादी प्रसिद्ध. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाने शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी इंजिनिअरिंग पदवी बीई आणि बी टेक अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी तात्पुरती गुणवत्ता यादी प्रसिद्ध केलेली आहे. या गुणवत्ता यादीमध्ये निकाल, पात्र परीक्षेतील गुण आणि अतिरिक्त निकषावर आधारित विद्यार्थ्यांचे गुण प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. या यादीबाबत आक्षेप किंवा हरकत नोंदवण्याच्या असल्यास विद्यार्थ्यांना सहा ऑगस्टपर्यंत ऑनलाईन पद्धतीने नोंदविता येणार आहे. सीईटी सेलने असे सांगितलेले आहे. त्याप्रमाणे तीस जुलैनंतर नोंदणीकृत अर्ज केवळ नॉन कॅप जागासाठीच विचारात घेतले जातात. तसेच एकतीस जुलैनंतर छाननी केंद्राद्वारे पुष्टी केलेले अर्जही केवळ नॉन कॅप जागासाठी पात्र असतील. अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांना त्यांचे गुणवत्ता क्रमांक सीईटी सेलच्या वेबसाईटवर तपासता येणार असल्याची माहिती सीईटी सेलतर्फे देण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांसाठी अंतिम जागा वाटप गुणवत्ता यादीवरच आधारित असेल. जागा वाटपासाठी एक वेगळी प्रवेशाची गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली जाईल. वेबसाईटवर माहिती घ्यावी. गुणवत्ता यादी विद्यार्थ्यांचे सीईटीचे गुण, पात्रता परीक्षेतील गुण आणि इतर संबंधित निकषावर आधारित तयार केली जाईल. विद्यार्थ्यांनी शंका किंवा समस्या असल्यास त्यांची प्रवेश प्रक्रियेची सीईटी सेलच्या वेबसाईटवर माहिती घ्यावी, असे आवाहन सीईटी सेलतर्फे स्पष्ट करण्यात आलेले आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.